हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. चैत्र नवरात्र कधीपासून सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे? चैत्र नवरात्री घटस्थापनेचा मुहूर्त केव्हा आहे याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा सूर्य मेष राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी भारतीय सौर चैत्र महिना सुरू होतो. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होते. नवीन शकसंवत्सर हे चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू होते. भारतीय आणि सौर राष्ट्रीय पंचांगानुसार वर्षाचा पहिला महिना चैत्र आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये 4 प्रकारची नवरात्र वर्षभरात साजरी केली जाते. यामध्ये 2 नवरात्र प्रकट तर 2 नवरात्र गुप्त पद्धतीने साजरी केली जाते. 2 प्रकट नवरात्रांमध्ये चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र यांचा समावेश असतो. चैत्र महिन्यात वसंत ऋतूची सुरुवात होत असल्यामुळे या नवरात्राला वासंती नवरात्र असेही म्हणतात. तर अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. शारदीय नवरात्राप्रमाणे चैत्र नवरात्रीलाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जाणून घेऊया चैत्र नवरात्र का साजरी केली जाते आणि याचे महत्त्व काय? हिंदू पंचांगानुसार वर्षभरात 4 नवरात्र साजरी केली जातात. चैत्र महिन्यात पहिली नवरात्र साजरी केली जाते. दुसरी नवरात्र जून जुलै महिन्यात, तिसरी सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीत तर चौथी नवरात्र जानेवारी फेब्रुवारी महिन्यात साजरी केली जाते. यापैकी चैत्र आणि शारदीय नवरात्र प्रकटपणे साजरी केली जातात, तर उर्वरित 2 नवरात्र गुप्तपणे साजरी केली जाते. प्रकट नवरात्रात नवदुर्गेची पूजा केली जाते, तर गुप्त नवरात्रात सिद्धी प्राप्त करण्यासाठी विशेष मंत्रांचे जप केले जातात. या काळात देवीच्या महाविद्या स्वरूपाची पूजा केली जाते. चैत्र महिन्यात वसंत ऋतूला सुरुवात होते, त्यामुळे चैत्र नवरात्रीला वासंती नवरात्र असे म्हटले जाते. चैत्र नवरात्रीची सुरुवात चैत्र प्रतिपदेपासून केली जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमी या काळात चैत्र नवरात्र साजरी केली जातात. नवरात्र पूजनाने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. अशी मान्यता आहे की चैत्र नवरात्र साजरे करण्याचे उद्देश वेगवेगळे मानण्यात आलेले आहेत. चैत्र प्रतिपदेला दुर्गादेवी प्रकट झाली होती आणि दुर्गादेवीच्या सूचनेवरून ब्रह्मदेवांनी ज्या दिवशी सृष्टीची रचना केली, म्हणून चैत्र प्रतिपदेपासून हिंदू नववर्ष साजरे केले जाते अशी मान्यता आहे की तसेच श्री विष्णूंनी चैत्र शुद्ध नवमीला सातवा रामावतार घेतला होता, म्हणून चैत्र शुद्ध नवमी रामनवमी म्हणून ओळखली जाते. नवरात्रीचे संपूर्ण 9 दिवस देवी व्रत, पूजन आणि भजन केले जातात.
पहिल्या दिवशी देवी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणी, तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा, चौथ्या दिवशी कुष्मांडा, पाचव्या दिवशी स्कंदमाता, सहाव्या दिवशी कात्यायनी, सातव्या दिवशी कालरात्री, आठव्या दिवशी महागौरी तर नवव्या दिवशी सिद्धिदात्री अशा देवीच्या 9 स्वरूपांचे पूजन केले जाते. चैत्र नवरात्री म्हणजे या 9 दिवस लोक उपवास ठेवून आपली भौतिक, शारीरिक, आध्यात्मिक आणि तांत्रिक इच्छा पूर्ण करण्यासाठी कामना करतात. या दिवसांमध्ये ईश्वरीय शक्ती उपासकांसोबत असते आणि त्यांची प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्यास मदत होते. ज्योतिषीयदृष्ट्या विशेष महत्त्वपूर्ण चैत्र नवरात्रीत सूर्याचे राशी परिवर्तन होतं आणि या दरम्यान सूर्य मेषमध्ये प्रवेश करतो. चैत्र नवरात्रीपासून नववर्ष पंचांगाची गणना सुरू होते. सूर्याच्या मेष राशीत प्रवेश इतर सर्व राशींवर प्रभाव टाकत असतो. नवरात्रीत 9 दिवस खूप शुभ असल्याचे असे मानले जाते. या दरम्यान कुठलीही शुभ कार्य अगदी विचार न करता आणि मुहूर्त न बघता देखील करता येतात. कारण पूर्ण सृष्टीला आपल्या मायेने पांघरणारी आदिशक्ती या काळात पृथ्वीवर आलेली असते. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. तिसऱ्या चैत्र नवरात्रीत प्रभू विष्णूंनी मत्स्यरूपात पृथ्वीची स्थापना केली होती. चारही नवरात्रींचे उद्देश वेगवेगळे आहेत. पुराणांमध्ये चैत्र नवरात्रीला आत्मशुद्धी आणि मुक्तीचा आधार मानले आहे. तसेच शारदीय नवरात्रीला वैभव आणि भोग प्रदान करणारे मानले जाते. तसेच गुप्त नवरात्रीला तंत्रक्रियांशी जुळलेले लोक अधिक पूजतात. या दरम्यान तांत्रिक आणि इतर धर्मकर्म याने जुळलेले लोक साधना करतात. या दरम्यान केलेले टोणेटोटके अत्यंत प्रभावी असतात. चैत्र शुक्ल पक्षात चैत्र नवरात्री साजरी केली जाते. हा सण मुख्यतः उत्तर भारत आणि पश्चिम भारतात साजरा केला जातो. हा सण हिंदू नववर्षाच्या सुरुवातीला होतो. मराठी लोक हा गुढीपाडवा आणि काश्मिरी हिंदू नवरे म्हणून साजरा करतात. इतकेच नाही तर आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटकातही हिंदू तो उगादी म्हणून साजरा करतात. हा 9 दिवसांचा उत्सव ज्याला रामनवमी असेही म्हणतात. भगवान रामाचा जन्मदिवस रामनवमी या दिवशी ही नवरात्री समाप्त होते. असे मानले जाते की चैत्र नवरात्रीला देवीची आराधना केल्याने लोक मानसिकदृष्ट्या मजबूत होतात आणि आध्यात्मिक इच्छा पूर्ण होतात. चैत्र नवरात्रीची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.